नमस्कार, मी Sachin Palve. थोड्या दिवसापूर्वी मी आणि माझ्या मित्रांनी फोनपे विषयी जनजागृतीचा व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल देखील झाला. त्या व्हिडिओमध्ये मी चोराची ऍक्टिंग केली होती आणि त्या व्हिडिओमध्ये तो मार खाल्लेला व्यक्ती देखील, मार खाल्लेला पोरगा मीच होतो. टोकाची भूमिका घेऊन मी चोराची ऍक्टिंग केली आणि महाराष्ट्रातल्या जनतेने मला चोर समजलं. महाराष्ट्रातल्या जनतेला सावधान करण्यासाठी मी चोर बनलो, पण लोकांनी मला चोर बनवलं. मला सांगायचं हे की जो व्हिडिओ आम्ही बनवला होता त्या व्हिडिओमध्ये आम्हाला हाच मेसेज द्यायचा होता की महाराष्ट्रातल्या जनतेने सावधान राहावे, एक नवीन फेक फोन पे आलेला आहे आणि त्या फेक फोन पेच्या माध्यमातून लोकांची फसवणूक होत आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या ठिकाणी मलाच लोकांनी चोर बनवलं. विषय असा होता की त्या व्हिडिओमधून जनतेला सावधान करायचा प्रयत्न मी केला, पण जनतेपासून मला सावधान राहावं लागलं. आणि हा आजचा दुसरा व्हिडिओ आहे तो म्हणजे नक्की ते फोनपे कशा प्रकारचा आहे आणि त्या फोनपेच्या माध्यमातून कशा प्रकारे फसवणूक केली जाते हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे की नक्की ते फेक फोनपे कशा प्रकारे आहे आणि ते फेक फोनपे कशा प्रकारे तुम्ही ओळखायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल हे पहा, तर ही आहे ते फेक फोनपे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही पाहू शकता हे जे फेक फोनपे आहे ते सेम कशासारखं दिसतंय, आपल्या ओरिजिनल फोनपे सारखंच दिसत आहे. सगळ्यात पहिली गोष्ट. आता हे कसं ओळखायचं ते तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस एखादा व्यक्ती किंवा एखादा कस्टमर तुमच्याकडे येतो, बरोबर, एखादा व्यक्ती किंवा एखादा कस्टमर ज्यावेळेस तुमच्याकडे येतो त्यावेळेस तुम्ही त्याला काय देता, तर अशा प्रकारचं तुमचं जे स्कॅनर आहे ते तुम्ही त्याला स्कॅन करायला देता आणि याच्यावरती पैसे पाठवा असं तुम्ही सांगता. आता पैसे पाठवा ज्यावेळेस तुम्ही सांगता त्यावेळेस ते आता नक्की फेक फोनपे जे आहे ते कशा प्रकारे ओळखायचं तुम्हाला सांगतो. तर हे पहा, असा इंटरफेस आहे त्याचा, ठीक आहे. तर आपल्या जे ओरिजिनल फोनपे आहे तसाच सेम सेम म्हणजे सेम टू सेम तसंच हे फोनपे आहे. आता एखादा व्यक्ती ज्यावेळेस तुमच्याकडे येतो त्यावेळेस तुम्ही वरच्या साईडला आपल्या फोनपे मध्ये तुम्हाला दिसत असेल की वरती सुद्धा स्कॅन करण्यासाठी आपल्याला दिलं जातं एक ऑप्शन, बरोबर. तर त्या स्कॅन करायचं जे ऑप्शन आहे त्यावरतीच या ठिकाणी मी क्लिक करतो. तर या ठिकाणी पहा तुम्ही, तर हे तुम्ही पाहू शकता सेम स्कॅन करायचा ऑप्शन आलेला आहे. आता हे जे QR code तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे तर हा QR code या ठिकाणी मी स्कॅन करतो. तर तुम्ही पाहू शकता हा QR code या ठिकाणी मी स्कॅन केलेला आहे. तुम्हाला स्पष्ट दिसते आता QR code जो आहे तो आपला आता या ठिकाणी स्कॅन झालेला आहे. आता QR code तर स्कॅन झाला, स्कॅन झाल्याच्या नंतर या ठिकाणी मी अमाऊंट सुद्धा टाकतो. तर तुम्हाला अमाऊंट टाकलेलं दाखवतो. तर या ठिकाणी मी काय करतो, 10,000 रुपये टाकतो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 10,000 रुपये मी या ठिकाणी टाकलेले आहेत. आता 10,000 रुपये टाकल्यानंतर सेम 10,000 रुपये सुद्धा आपल्या फोनपे सारखंच दिसत आहे. आणि खालच्या साईडला सुद्धा तुम्ही पाहू शकता प्रोसीड टू पे हे देखील ऑप्शन या ठिकाणी आहे. म्हणजे जे आपलं फोनपे आहे त्या फोनपे मध्ये जशा प्रकारचे ऑप्शन आहेत त्याच प्रकारचे ऑप्शन देखील या फोनपे मध्ये देखील आहेत. आता प्रोसीड पे वरती ज्यावेळेस मी क्लिक करेल प्रोसीड प्लेवरती क्लिक केल्यानंतर असंच आपल्यासमोर आपली बँक वगैरे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. नंतर आपण या ठिकाणी पेवरती क्लिक करतो. आता पेवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पिन टाकायला येतो आणि या ठिकाणी आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या व्यक्तीवरती त्या ठिकाणी संशय, डाऊट येतो, त्यावेळेस त्या व्यक्तीचं त्या ठिकाणी तुम्ही मोबाईल घ्यायचा आणि तुमचं स्कॅनर त्या ठिकाणी घ्यायचं स्कॅन करून. आता स्कॅनर स्कॅन केल्यानंतर हा जो या ठिकाणी आपण पिन टाकतो ना, हा पिन तुम्ही कुठलाही टाका, कुठलाही पिन टाका. आता मला माहित नाही मी या ठिकाणी काय टाकतोय, तर या ठिकाणी तुम्ही पहा काय टाकलं मला माहित नाही. ओके, हा तर मी पिन टाकला, पण काय पिन टाकला मलाच माहित नाही, बरोबर. तर आता पेमेंटवर क्लिक करून टाकतो. तर तुम्ही पहा या ठिकाणी पेमेंट आपलं जे आहे ते सक्सेसफुली 10,000 रुपयाच्या ठिकाणी पेमेंट झालेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत असेल की जे आपलं फोनपे आहे त्या फोनपेवरती ज्या प्रकारे ट्रान्झॅक्शन दिसतं, सेम ट्रान्झॅक्शन त्याच प्रकारे या फोनपेवरती सुद्धा दिसत आहे, सेम टू सेम, काहीच बदल त्या ठिकाणी नाही. आणि तुम्ही दुकानदार सुद्धा हेच ट्रान्झॅक्शन या ठिकाणी पाहता आणि त्या समोरच्या व्यक्तीला सोडून देता जा म्हणून. पण मी तुम्हाला सांगेल की तुमचं जे फोनपे जे ॲप आहे त्या ॲपच्या हिस्ट्रीमध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी पैसे आलेत की नाही याची खात्री करा. आणि सोबतच तुम्हाला हे देखील सांगेल की डबडं असतं ना आपल्या दुकानामध्ये, ते पैसे आले सांगतं बघा, ते डबडं जर असेल आणि जर हे वाजलं तुमचं ते दुकानातलं ते डबडं फोनपेचं किंवा जे तुमच्याकडे असेल गुगलचं, गुगल पेचं किंवा फोनपेचं, ते डबडं वाजल्यानंतर तुम्ही संबंधित व्यक्तीला त्या ठिकाणी जाऊन देऊ शकता. पण जर डबडं वाजलं नाही तर तुम्ही तुमच्या मोबाईलच्या हिस्ट्रीमध्ये म्हणजे फोनपेच्या हिस्ट्रीमध्ये जाऊन पैसे आलेत की नाही याची देखील तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा खात्री करायला पाहिजे. ही देखील गोष्ट लक्षात ठेवा. आता तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस तुम्ही तुमचं ते फोनपेचं डबडंही नाही वाजलं आणि तुमच्या हिस्ट्रीमध्ये पैसे देखील आले नाहीत, तर त्या तुम्ही कंडिशनला काय करायचं, सगळ्यात मेन मुद्दा. आता हे पहा, हे या ठिकाणी फोनपे केलेलं आहे, सेम तुम्हाला फोनपे सारखंच त्या ठिकाणी दिसत असेल की 10,000 रुपये सेंड झालेत, ट्रान्झॅक्शन ID वगैरे सगळं सेम टू सेम फोनपे सारखंच आहे. आता तुम्हाला काय करायचंय तुम्हाला सांगतो, सिंपल, त्या व्यक्तीचा तुम्हाला मोबाईल घ्यायचा आहे, त्या व्यक्तीचा तुम्हाला मोबाईल घ्यायचा आहे आणि मोबाईल घेतल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला करायची आहे ती म्हणजे हे जे फोनपे आहे मित्रांनो, हे जे फोनपे आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हे सेम फोनपे सारखंच आहे, राईट. पण यामध्ये एक मिस्टेक आहे आणि त्या आधारे तुम्ही ते फेक आहे की ओरिजिनल आहे ते ओळखू शकता. ते कसं तुम्हाला मी सांगतो. या ठिकाणी जे तुम्हाला दिसतात ना, हे जे ऍप्लिकेशन जे तुम्हाला दिसतात ते ऍप्लिकेशन या ठिकाणी डुप्लिकेट आहेत. मी जर कुठल्याही ऍप्लिकेशनवरती जर या ठिकाणी क्लिक करायला गेलो तर या ठिकाणी कुठल्याहीच ऍप्लिकेशनवरती त्या ठिकाणी क्लिक होत नाही, बरोबर. आणखी एक गोष्ट त्या ठिकाणी सांगतो कुठे कुठे क्लिक होतात. आता त्यानंतर तुम्हाला मी सांगतो, हे जे खालचे ऑप्शन आहेत ना, खालच्या साईडला आपले जे ओरिजिनल फोनपे मध्ये जे ऑप्शन येतात, कुठले ओरिजिनल फोनपे मध्ये ऑप्शन येतात तर तुम्ही हे पहा, हे ओरिजिनल फोनपे मध्ये एवढे ऑप्शन येतात किंवा आणखी कुणाच्या फोनमध्ये जास्त ऑप्शन देखील येऊ शकतात, ठीक आहे. पण तुम्हाला सांगतो जे फेक फोनपे आहे, तर हे जे फेक फोनपे आहे या फेक फोनपे मध्ये मी तुम्हाला बँक बॅलन्सवर क्लिक केलं जातं ते देखील दाखवलं. नंतर या ठिकाणी जे ऑप्शन येतात ना वरच्या पट्टीमध्ये, जे सगळ्यात पहिली पट्टी असते त्या पट्टीमध्ये किती ऑप्शन आहेत, टू मोबाईल नंबर, बरोबर. मोबाईल नंबरवरून आपण पैसे पाठवतो, त्यानंतर बँकेतून पैसे पाठवतो, त्यानंतर सेल्फ ट्रान्सफर आणि त्यानंतर चेक बॅलन्स. या चार ऑप्शन पैकी ना फक्त एकाच ऑप्शनवरती क्लिक होतं, ते म्हणजे बँक बॅलन्स, बरोबर. चेक बँक बॅलन्स याच वरती क्लिक होतं. बाकीचे जे तीन ऑप्शन आहेत ना ह्या साईडला, त्या तिन्हीच्या कुठल्याही ऑप्शनवरती क्लिक होत नाही, बरोबर. ही गोष्ट देखील लक्षात ठेवा. आता त्यानंतर तुम्हाला सांगतो हिस्ट्री. आता आपण जे पेमेंट करणार आहोत ते हिस्ट्रीमध्ये जरी आलं, एक गोष्ट लक्षात ठेवा, ते फेक पेमेंट एकतर हिस्ट्रीमध्ये येतच नाही, आणि जरी आलं तर तुम्हाला देखील एखाद्या व्यक्तीवरती डाऊट आला तर तुम्ही ना त्याचा फोन पे घेऊन या ना, अशा प्रकारे त्या ठिकाणी कुठेही क्लिक करून चेक करू शकता, बरोबर का. ही देखील गोष्ट लक्षात ठेवा. आणि वरती जे ऑप्शन आहेत ना हे 2-3 ऑप्शन, यावरती देखील क्लिक होतं आणि हिस्ट्रीवरती सुद्धा क्लिक होतं, हे लक्षात ठेवा. हिस्ट्री सुद्धा दिसते, हा लक्षात ठेवायचं, हिस्ट्री सुद्धा दिसते, बरोबर. हिस्ट्रीवरती सुद्धा क्लिक होते, पण हिस्ट्रीमध्ये क्लिक केल्याच्या नंतर त्या ठिकाणी जे ट्रान्झॅक्शन केलेलं आहे ना ते लगेच त्या ठिकाणी अपडेट होत नाही त्या फेक फोन पे मध्ये, आणि आपल्या ओरिजिनल फोन पे मध्ये ते लगेच त्या ठिकाणी अपडेट होऊन जातं, बरोबर. तर हेच सांगायचं की हिस्ट्रीवरती देखील क्लिक होतं आणि बाकीचे जे ऑप्शन आहेत खालचे हिस्ट्रीच्या शेजारचे ऑप्शन, त्या एकाही ऑप्शनवरती क्लिक होत नाही. ही देखील गोष्ट त्या ठिकाणी जनतेने लक्षात ठेवावी. आणि तर तुम्हाला आता मी ओरिजिनल फोन पे देखील दाखवतो आणि दोन्हीचं कंपॅरिझन, दोन्हीचा बदल त्या ठिकाणी तुम्हाला दाखवून देतो. तर हे आहे आपलं ओरिजिनल फोन पे, बरोबर. आता या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल हे आपलं ओरिजिनल फोन पे आहे. या ओरिजिनल फोन पे वरती आता तुम्हाला दिसत असेल की सेम ते फोन पे आणि हे फोन पे त्याच्यात काहीच बदल नाही. तर तुम्हाला हे ओरिजिनल फोन पे आहे आणि ते डुबलीकेट फोन पे तुम्हाला दाखवतो. तर हे राहिलं ते आपलं डुबलीकेट फोन पे. तर या ठिकाणी पहा सेम टू सेम आहे ना सगळं, काहीच बदल नाही. आता तुम्हाला मी आता सांगितलं काय की तुम्हाला कसं ओळखायचं आहे, हे जे ॲप, हे जे फीचर्स आहेत त्या डुबलीकेट फोन पे मधले, तर या कुठल्याच फीचरवरती त्या ठिकाणी क्लिक होत नाही, कुठल्याच फीचरवरती अजिबात क्लिक होत नाही. आणि जर मी तुम्हाला ओरिजिनल फोन पे दाखवलं तर तुम्ही हे पहा ओरिजिनल फोन पे या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी जर मी कुठेही क्लिक केलं तर लगेच क्लिक होईल. तुम्हाला मी दाखवतो, हे पहा, ते जरी एखाद्या ठिकाणी जर मी क्लिक केलं ऑप्शनवरती तर हे पहा प्रोसेसिंग सुरू झाली. म्हणजे कुठेतरी आपलं जे ओरिजिनल फोन पे त्या कुठेही क्लिक करा ते त्या ठिकाणी क्लिक होऊन जातं, बरोबर. हे बघा क्लिक झालं. आता नंतर अजून कुठं जर क्लिक करायचं असेल तर आपण काय करू, आणखी क्लिक करू. हे बघा क्लिक झालं. नंतर कुठेही क्लिक करा आणि मी सांगतो तुम्हाला क्लिक होत आहे. आणि त्या डुबलीकेट फोन पे आता तुम्हाला दाखवतो, त्या डुबलीकेट फोन पे मध्ये कुठेच क्लिक होत नाही कुठल्याच ऑप्शनवरती, बरं का. आणि एक गोष्ट अजून देखील सांगतो, थोडेसे ऑप्शन आहेत त्यावरती नक्की क्लिक होतं. ते कोणते ऑप्शन आहेत, जसं की या ठिकाणी आपलं बँक बॅलन्स चेक करतात ना त्यावरती नक्की क्लिक होतं. या ठिकाणी पहा हे बँक बॅलन्स वरती नक्की क्लिक होतं, बरं का. बँक बॅलन्स वरती क्लिक होतं हे लक्षात ठेवा. आणि बँक बॅलन्स सुद्धा दिसतो. तर आता बँक बॅलन्स किती दिसतोय तुम्हाला मी दाखवतो. हे पहा, आता काही पिन टाका नाही या ठिकाणी, काहीही पिन टाका, या गोष्टीवरून तुम्ही देखील समोरच्याचं डुप्लिकेट ओरिजिनल ओळखू शकता. कोणताही पिन टाका, तुमच्या मनाला येईन तो पिन टाका आणि ट्रान्झॅक्शन करा, ट्रान्झॅक्शन होऊन जाते. तर या ठिकाणी पहा पिन टाकला आणि या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की बँकेत पैसे आहेत. किती पैसे आहेत बँकेमध्ये, तर एकूण 12,624 रुपये आहेत. आता तुम्हाला 12,624 रुपये दिसतात ना, तर प्रत्येक डुप्लिकेट जे फेक फोन पे आलेला आहे त्यामध्ये 12,624 रुपये दिसतात. एवन मी सुद्धा सांगेल की 50,000 रुपये जरी दिसले, आता तुम्ही पहा 12,000 आहेत ना, आता मी तुम्हाला काय करतो, आता 12,000 फोन पे मध्ये मानल्यानंतर 1 लाख रुपये माणूस पाठवू शकत नाही, पण आता मी तुम्हाला 1 लाख रुपये देखील पाठवून दाखवू शकतो. तर या ठिकाणी पहा, हे आपलं स्कॅनर स्कॅन करायचं ऑप्शन आहे ना या ठिकाणी वरच्या साईडला, तर ह्या स्कॅन करायच्या ऑप्शनवरती मी क्लिक करतो. आता हे पहा, या ठिकाणी मी क्लिक केलं. आता क्लिक केल्यानंतर परत एकदा या ठिकाणी स्कॅनर स्कॅन करतो. हे बघा, आपला स्कॅनर त्या ठिकाणी स्कॅन झालेला आहे, बरोबर. आता स्कॅनर स्कॅन झाल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं 12,000 रुपये अकाउंटमध्ये आहेत आणि 12,000 अकाउंटमध्ये असल्यानंतर या ठिकाणी 1 लाख रुपये कसे जातील, तर आता तुम्हाला 1 लाख रुपये देखील पाठवून दाखवतो. तर हे पहा तुम्ही, मी अमाऊंट टाकतो. तर हे पहा, या ठिकाणी मी 1 लाख रुपये टाकले, बरोबर. आता 1 लाख रुपये टाकल्यानंतर हे सुद्धा काय होते, आता पैसे पे होणार, बरोबर. 12,000 अकाउंटला आहेत, 1 लाख रुपये जातात का? सिंपल गोष्ट आहे, अजिबात जात नाहीत. तर या ठिकाणी 1 लाख रुपये टाकलेले आहेत, तुम्ही पाहू शकता 1 लाख रुपये. आणि आता काय करतो, प्रोसीड पे वरती क्लिक करून या ठिकाणी पे करतो, बरोबर. आता पे केल्यानंतर या ठिकाणी पिन टाकायला आलेला आहे. मी सांगितलं ना मगाशी, कुठलाही पिन टाका, काहीही टाका, कुठलाही पिन टाका. पिन टाकून झाला नंतर आपण आता खालच्या साईडला प्रोसीड करू. तर या ठिकाणी पहा तुम्ही, ते सुद्धा प्रोसीड झालेला आहे, बरोबर. तर तुम्ही हे पाहू शकता, अशा प्रकारे त्या ठिकाणी फेक फोन पे आहे आणि जनजागृतीसाठी आम्ही तो व्हिडिओ केला होता आणि संबंधित व्हिडिओ जो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला आणि त्या ठिकाणी माझी बदनामी झाली. संबंधित व्हिडिओ जो होता तो जनजागृतीसाठी बनवला होता. अशा प्रकारे गोरगरीब जनतेची त्या ठिकाणी फसवणूक होऊ नये म्हणून मी त्या व्हिडिओमध्ये चोराची भूमिका घेऊन टोकाचं पाऊल उचलून लोकांसाठी व्हिडिओ बनवला होता. संबंधित व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल होत आहे आणि त्या ठिकाणी माझ्याच नावाची बदनामी सुरू झाली. आणि एक गोष्ट सांगतो, जनतेची सावधानगिरी करण्यासाठी मी कुठल्याही टोकाचं पाऊल उचलू शकतो. जनतेची फसवणूक होऊ नये, महाराष्ट्रातल्या जनतेची फसवणूक होऊ नये यासाठी मी कुठलेही पाऊल टोकाचं घेऊ शकतो हे सुद्धा सांगतो. आणि हे जे व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा आहे, महाराष्ट्रातल्या बाहेरची एखादी टोळी, परराज्यीय टोळी एखादी येऊन महाराष्ट्रातल्या जनतेची फसवणूक करून महाराष्ट्राला लुटून जाऊ नये, ह्याच मुद्दा त्या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचा होता. तर परत एकदा सांगतो, जो व्हिडिओ माझा महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला आहे याच प्रकारे हा देखील व्हिडिओ तुम्ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल करा, हे देखील मी तुमच्याकडे विनंती करतो. धन्यवाद.